ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. चटणी करायची तर मग थांबा. गावाकडची अस्सल चव देणारे, मसाल्यांचा नैसर्गिक आस्वाद असणारे, जुन्या पारंपरिक पद्धतीने मसाले करणारे विट्यातील एकमेव ठिकाण म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. लाकडी घाण्यावरील तेल मिसळून तयार केलेली चटणी फक्त इथेच मिळते. गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, अस्सल गावाकडचे veg non veg special gravy व शेवया, बटाटा वेफर्स, खोबरं किस करण्याचे एकमेव ठिकाण ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Odisha राज्यातून गांजाची तस्करी करून हा गांजा तासगाव तालुक्यात विक्रीस आणणाऱ्या टोळीचा तासगाव पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या टोळीकडून 34 किलो 505 ग्रॅम गांजा, देशी बनावटीचे गावठी पिस्तूल, 2 जिवंत काडतुसे, मोटरसायकल, एक चारचाकी गाडी असा 13,99,225 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी सोलापूर व पुणे जिल्ह्यातील 4 जणांच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कारवाईत अटक करण्यात आलेल्या टोळक्याकडून आपण हा गांजा ओडिसा राज्यातून आणत असल्याचे सांगण्यात येत आहे. या टोळीकडून तासगाव तालुक्यातही गांजाचा पुरवठा करण्यात येत असल्याची माहिती गोपनीय सूत्रांकडून police head constable Amarsingh Suryavanshi यांना मिळाली आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तासगाव भिवघाट रोडवर बिरणवाडी फाट्याजवळ सापळा लावला. यावेळी मनोज संभाजी नागने, वयवर्ष 36, राहणार महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हा रस्त्याकडेला मोटरसायकलवर पिशवीत गांजा घेऊन थांबल्याचे दिसून आलं. त्याच्याकडून 4 किलो 10 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. नागने याच्याकडून पोलीस कोठडीत तपासादरम्यान त्याने आपल्या मित्राच्या घरी महूद बुद्रुक येथे 8 किलो गांजा ठेवल्याची माहिती दिली. हा गांजाही पोलिसांनी जप्त केला. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी खोलात जाऊन तपास केल्यानंतर नागने याने हा गांजा ज्ञानेश्वर महादेव काळे, राहणार नरसिंहपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याच्याकडून आणल्याची कबुली दिली. त्यानंतर ज्ञानेश्वर काळे याला महूद बुद्रुक येथून ताब्यात घेण्यात आलं. त्याकडे अधिक तपास केल्यानंतर वैष्णव नाना लावंड, राहणार नरसिंहपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याच्यासोबत पार्टनरशिपमध्ये गांजा विक्रीचा व्यवसाय करत असल्याची कबुली त्याने दिली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूज हद्दीत लवंग या ठिकाणी सापळा रचून वैष्णव लावंड व त्याचा साथीदार अजय हनुमंत काळे व त्याच्याकडील MH 01 CV 4418 ही चारचाकी गाडी जप्त केली. यावेळी वैष्णव लावंड याच्याकडे कमरेला लावलेली गावठी पिस्तूल तसेच गाडीतील 22 किलो 450 ग्रॅम गांजा जप्त देखील केला. या प्रकरणात आतापर्यंत पोलिसांनी 34 किलो 505 ग्रॅम गांजा, दुचाकी, चारचाकी, गावठी पिस्तूल, जिवंत काडतुसे असा सुमारे 13,99,225 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, सतीश माने, अमरसिंह सूर्यवंशी, प्रशांत चव्हाण, विठ्ठल सानप, विवेक यादव, योगेश जाधव, कपिल खाडे, सुहास काबुगडे, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी कारवाई केली आहे. Bureau report, 7 Star News.